श्री स्वामी समर्थ. नशीब चमकेल! आठवड्याच्या सात दिवशी करा हे सात उपाय;शनिवारी करा हे काम. मानवी जीवनात अनेक प्रकारच्या समस्या असतात. त्या सोडवण्यासाठी माणूस अनेक प्रकारचे उपाय अवलंबतो. काही ज्योतिषीय उपाय व्यक्तीला केवळ त्रासापासून मुक्त करत नाहीत, तर त्याच्या कुंडलीतील उपस्थित ग्रहांची स्थितीही सुधारून पुढचे जीवन सुरळीत करण्यास मदत करतात. ज्योतिषशास्त्रानुसार आठवड्यातील प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आहे, ज्याचा संबंध वेगवेगळ्या ग्रहांशी असल्याचे मानले जाते. आठवड्याचे सात दिवशी कोणते ज्योतिषीय उपाय आहेत ते जाणून घेऊया. सोमवारचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवारचा दिवस चंद्रग्रहाशी संबंधित मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्राची स्थिती खराब असेल तर ती व्यक्ती अनेकदा आजारी राहते, ज्यामध्ये संधिवात, डोळ्यांच्या समस्या आणि सर्दी याचा समावेश होतो. चंद्रदोष दूर करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर जल किंवा दुधाने अभिषेक करणे उत्तम मानले जाते. त्यासोबत महामृत्युंजय मंत्राचा जप करणे अधिक फायदेशीर ठरेल. मंगळवारचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचा संबंध मंगळवाराशी मानला जातो. मंगळ हा एक क्रूर ग्रह म्हणून ओळखला जातो, ज्याचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनात दिसून येतो. मंगळ हा अनेक रोगांचा जनक देखील मानला जातो. या ग्रहाच्या शांतीसाठी मंगळवारी हनुमानाची पूजा करावी. याशिवाय उडीद, मूग आणि तूर डाळ गरीब गरजू व्यक्तीला दान करावी. बुधवारचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह बुधवारशी संबंधित मानला जातो. बुध ग्रहाला बल देण्यासाठी गणेशाची पूजा करावी. बुधवारी गणपतीला लाडूचा नैवेद्य अर्पण करून दुर्वा अर्पण करावी. बुधवारी भगवान विष्णूची पूजा करूनही आशीर्वाद मिळू शकतात. गुरुवारचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा देव गुरु ग्रहाशी संबंधित मानला जातो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु ग्रह उच्चस्थानी असेल तर त्याची प्रत्येक दिशेने प्रगती होते. कुंडलीत कमकुवत गुरु मजबूत करण्यासाठी पिवळी कपडे, पिवळे फळ, पिवळ्या वस्तू आणि पवित्र धागा दान करणे उत्तम मानले जाते. शुक्रवारचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्राचा संबंध शुक्रवाराशी मानला जातो. शुक्र ग्रह भौतिक सुख सुविधा आणि सुख समृद्धी कारक मानला जातो. शुक्र ग्रहाची स्थिती मजबूत करण्यासाठी शुक्रवारी गरीब विवाहित स्त्रीला मधाच्या वस्तू दान करणे उत्तम मानले जाते.
शनिवारचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार हा शनिदेवाशी संबंधित मानला जातो. शनिदेव मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. कुंडलीतील कमकुवत शनी बलवान होण्यासाठी काळे तीळ मिसळलेले पाणी भगवान शंकराला अर्पण करावे. याशिवाय पिंपळाच्या झाडाच्या मुळाला पाणी अर्पण करावे. दान केल्यानेही शनिदेव प्रसन्न होतात. शनिवारी उडीद डाळीची खिचडी खाणे आणि गरजूंना दान करणे उत्तम मानले जाते. रविवारचा उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेवाचा संबंध रविवाराशी मानला जातो. कुंडलीतील सूर्याला बलवान करण्यासाठी अक्षता मिश्रित पाणी, लाल फुले, साखरेची मिठाई आणि कुंकू नियमितपणे सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावेत. दररोज शक्य नसेल तर रविवारी उपाय करावेत. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.